ठाकरेंची शिवसेना झाली पुणे मुक्त, दहा नगरसेवकांनी केला पक्षाला जय महाराष्ट्र. पुणे महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेचे दहा नगरसेवक निवडून आले होते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर यातील नऊ नगरसेवक हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते. मात्र आता गेल्या तीन वर्षात एक एक करून शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत दुसऱ्या पक्षामध्ये उड्या मारल्या आहेत. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत एकही नगरसेवक उरलेला नाही. शिवसेना उबाठा मुक्त पुणे अशी स्थिती निर्माण झाली आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेनेने पुण्यात त्यांचा पाय मजबूत केला होता. महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेचे पंधरा वीस नगरसेवक युतीमध्ये निवडून येत होते. दोन हजार सतराला भाजप आणि शिवसेनेची युती तुटल्याने दहा नगरसेवक निवडून आले होते. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्याने शिवसेना फुटल्यानंतर पुण्यातून केवळ नगरसेवक नाना भानगिरे हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. उर्वरित नऊ माजी नगरसेवकांनी त्यांची निष्ठा उद्धव ठाकरे यांच्यासोबत दाखवली होती. नाना भानगिरे यांनी सुरुवातीपासूनच उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात बाळा ओसवाल, विशाल धनवडे, प्राची आल्हाट, पल्लवी जावळे आणि संगीता ठोसर यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जोरदार झटका बसला होता. त्यानंतर अविनाश साळवे यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी काँग्रेसतर्फे पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न केला होता. दोन दिवसांपूर्वी श्वेता चव्हाण यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पृथ्वीराज सुतार आणि संजय भोसले या दोन जुन्या निष्ठावान शिवसैनिकांनी अखेर उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र करून भाजपामध्ये प्रवेश केला. यावर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि अशाच नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.